आता आबाला तर तसं असं बी तसं बी कळलंय. आबा जर रात्री वडिलांना म्हणलं तर नोकरीची ऑफर बिफर काय नाही म्हणून वडील पण पुन्हा घरीच बसवून घेतील, लय अवघड आहे. आता सपने असो ना भिंगरी असो, दोन्हीतली जी गावल ती घेऊन जाऊ. काय सपने बी काय तुझी खोप जरी असली तरी त्याच्यात राहायला तयार आहे म्हणते. घेऊन जाऊ गावल ती. घेतले तर पन्नास हजार रुपये, गेलं तर गेलं, जाऊ आता निघून.
पाऊस तर लय पडला बाबा, घाण लय झाली. आपला कावा भोग साराचा पाठीमागचा काय हाय. सरल पण सरल नक्कीच सरल एक दिवस.
ए सदा, ये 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 इकडे.
औ
आता पाऊस पाणी होता, आवाळ उठलं, ये जरा गप्पा दोन गोष्टी बोलू.
आई चिपाड गोळा करतो, लय घाण झाली.
राव दे, राव ये, काम जन्माला लागले का?
आलो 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 जरा आलो.
ये ये इकडे ये.
ते उचललेली एवढी टाकतो एका जागेला, पुन्हा इथे वाळल्यावर खाते ते जनावर.
राहू दे, वाळते रे पुन्हा.
वय मालक वरडे तर पुन्हा सारखं असं गेल्यावर घाण झाल्यावर थोडं वरडणार आहे.
कशाला ओरडतोय मालक, ये.
पावसा पाण्याचं लय बस लांब आला इकडं अजून. पाऊस काय वरण पडलाय दोन दिवस, सगळं शेण घाण सगळं झाले बघा. इथं खडूक टाकला नाही काय नाही.
आलो तर आपलं फिरत, तुझ्या वाचून काय माझं काय, तुझ्यावर जीव जात नाही.
त्या कुठे इथं घाण, पुन्हा इकडं खाटाचं ते पाऊस येतंय, राच्याला झोपायला आपदा होती इथं, म्हणून आत घातला खोपाडीत.
बाकीचं जाऊ दे सोड, पण तुला सांगितलं तर मी काय आता मला सांगायची लाज वाटायले.
काय काय लय आवड
तुला काय कळलं कालचं?
काय नाही हो, काय माझी मी इथंच असतोय, काय रोज उठून ऐकायचं तर आता तुम्ही तर काय लय आता चांगलं सांगा जाऊ म्हणा पण.
आज चांगलं सांगायला सदा आयड्या, माझा ऐक जरा. काल गावाकडे चाललो होतो आणि ते तुझ्या पोराकडे एक फायनान्सवाला आलतं.
बर, त्याच्या कशाला आला अजून?
अरे त्यानं मोबाईल घेतला मग तुझ्या पोरानं फायनान्समधला चार महिने झालं त्या हप्ता भरा त्या फायनान्सवाला आडवं बोलायला लागले मन. मग त्या पोरासांची लागा चांगली धरप पकड झाली, लहान आणि टायमाला मी सोडवील लागा.
कोणाच्या तर मध्ये बी ते असेल त्याला घेऊन वरीस होऊन गेली की मी
त्या पोर तुझ्या पोराचा मोबाईल नंबर आहे, तुझ्या पोरानावर पावती आहे, मी पोरे पावती वाचली, नंबर मोबाईलचा तुझ्या पोराचा बघितला लागा.
पोरा पोरात कोणाला तर
बघ गड्या, माझं सांगायचं काम आहे, तुला एका दिवशी पोरानं मोठं काम लावलं की मग तुला समजेल. आयला हे सांगत तुझं पाटील सावकार
नाही. तुम्ही काय तुम्ही काय सगळं खोटं सांगता म्हणत नाही. आला असेल कोणाला तर मध्ये पदी पडून दिला असेल. आता पोरात पोरात बघतो तरी मी विचारतो गेल्यावर.
हात दांगली लागा, धराधरी हाना आणि पाडापाडी झाली ती फायनलचा माणूस आडवा पाला लागा. मी त्याला काकत हात घालून उचलून उचलला.
काय ते काय मी आता वरीच होऊन गेले त्याला मोबाईल घेऊन देऊन, पण अजून चांगला आहे त्याचा मोबाईल बी.
हा
तरी विचारतो कोणाला तर दिला असेल तर तुम्ही तर सगळं कशाला खोटं सांगता हो म्हणा.
अरे तू काय आमचा दुश्मन दुश्मन आहेस.
नाही दुश्मन म्हणा पण काय
अरे हाय जेव्हा भावाचा जेवलं म्हणून तुला मी सांगायला आलोय. माझा जीव तळतळ करतोय तुझ्या वाचून.
नाही, तुम्हाला वाईट बी म्हणत नाही. मला ते मध्ये बारकं गोडशाचं पोरगं म्हणलं होतं, आपण खरं का काय लय अवघड आहे आता, काय बोलावं.
हा
पंचायत आहे ती शिकतंय हे बी बघतोय मी, बघतो तरी बी आता
बघ, तुला एका तुला एका दिवशी मोठं काम लावल्यावर पुन्हा तो म्हणशील आयला हे सांगत होती मला येऊन ती बरोबर होतं लागा.
असेल तसं बी आता मग बघतो.
माझं काम सांगायचं आहे, ते ऐकायचं का सोडून द्यायचं हे तो ठरवायचा आहे, ह्यात माझा काय संबंध नाही. पण तुझ्यावर माझा लय जीवा जीवाभावाचा दोस्त आहे म्हणून तुला मी सांगायला आलोय.
नाही होय होय म्हणा.
आणि हिथनं पुढे काय मी सांगायला येऊ शकतो.
आहे तुम्ही बी सांगितलं ती गोडशाचं एक बारकं पोरगं आहे, तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे माहिती आहे त्या महाराज.
हा त्यानंही म्हणलं होतं ती पोरग कोण तर आलतं म्हणलं पोरगी घेऊन काय फोटो काढत होती का काय तर म्हणलं, पण आता सलीमिलीला आली असतेली वाटलं
हा हा सनीला एकटीच पोरगी येत असते बरं.
असतेली काय त्या बारकेला करून बघितलं असेल तेवढं सांगितलं असेल. आता कोणाला ठाव आहे.
आता ती काय त्या बरं मी एक तुझं दुश्मन आहे, तुला बारा भानगड आहे, तुला खोटं नाटक सांगेल, ती बाळराजा बी खोटं सांगते तुला.
पण आता तुम्हाला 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 बी सांगू का आता कसं आहे माहिती आहे का, आपण असतो राहणार, ती रोज उठून जातं शहरात.
हा हा
आता आपल्याला हितनं सुट्टी मिळत नाही आणि सांगणारी मोप सांगते, पण खरं कसं झालं आणि खोटं कसं झालं हे पंचायत आहे त्या.
हा अरे शाळेला शहरात शहरात जाते तुझं पोरग, पण बंधाऱ्यावर आलती म्हणजे पोरगी.
आता बंदरात जायला आपल्याला टाइम आहे का? आणि तिथं आता जसा भाऊ माहीत नाही कसं आहे, तासभर इकडे तिकडे नसल्या कुठे गेला तर पण विचारतं जरा. मग ती पुन्हा कसं आहे, पाटलाचं काम आहे, एक तर आपल्या नडीला ती पावले ते पण आता त्यांना काय वाकडे बोलल्यात नाही.
मग
आता तुम्हाला तर माहिती आहे आडलेल्या माणसाचा इलाज नसतंय काय. आता काय पर्याय बी नाही बघा, काय करावं आणि काय काय करीना मला तर आता.
मग तू आता असं कर साधा, आयुष्यभर पोरग माझं पोरग माझं, मग साल तुझं आयुष्यात नोकऱ्याच घाल पाटलाच्या.
नाही आज तुमचं मनावर घेऊन का नाही संध्याकाळी गेलो का पोराला गाठच घेतो आणि बघतो बघतो मी का नाही.
काय ते तुझी तू ठरव गाड्या काय करायचं. आणि मी आता जातो सांगा, इथनं पुढं काय तुझ्याकडे येत नाही, ते तुझी तू बघ.
नाही रागाला जाऊ नका तुम्ही, मला हो का नाही ऐका की मी काय म्हणतो माझा ऐका जरा. फाटल फाटल जरा.
नाही ऐकून मी काय उपयोग, तुला सांगेल तरी मी काय त्या पाषाणाला पाना फुटलं पण तुला फुट नाही.
अहो तसं नव्ह तसं ना हो, पण आता मी काय मला तुम्ही मला चांगलं सांगायला खरं आहे.
आहे हा
आपण लगे लगे बी तसं बोलल्यावर त्याला लय राग
तुला तुला आमची परत आठवण येईल की आई खरंच सांगत होती.
नाही.
हो
आता गेलं का बघतो तुम्ही त्याला विचारतो आणि बघतो मी.
बस तुझी तुझी ठरव गड्या, आणि शेवटची बारी तुझ्याकडे यायची, तिथनं पुढं काय मी येऊ शकत नाही.
बरं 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 चालतंय चालतंय गे चालतंय. तुम्ही बी गेला होता ध्यान ठेवा, मी बी बघतो जरा विचारून.
आता ध्यान ठेवून तर तुम्हाला सांगतोय बरं, तर काय तुम्हाला कळत नाही ते, आम्ही तर काय करणार.
नाही नाही की बघतो बघतो येतो संध्याकाळी तुमच्याकडे बी येतो.
हा सावकारांना सांगितलं, पाटलांना सांगितलं, आम्ही दोघांनी पाटलांना मी सांगितलं तरी मी तुमचा विश्वास नाही. बघा तुमचं तुम्ही आता
नाही नाही बघतो बघतो, नाराज हो नका बघतो.
कसलं नाराज होऊ नका राव अजून.
नाही या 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 आता पाऊस याला आबाळ बी आले, जावा मी येतो संध्याकाळी येतो तुमच्याकडे, बघतो विचारून पोरला बी.
जाऊ.
काय करावं आता ह्या पोराचं, लोकांचं बी खोटं कसं म्हणावं, सगळं गाव काय येडा असेल का आता गावात एक येडा असेल पण काय गाव येडा असते होय. काय करावं आता बघतोच संध्याकाळी पोराला नीट विचारतोस काय झालं दोन वर्ष नुकसान तर होती माझं. किती वेळा आले बिचारा बी, तीन चार वेळा झालं येडे ते काय एवढं तर सांगायला अशी लोक पण काय इकडं आड आणि इकडे हिर झाली आता काय बोलावं काय नाही. काढतो आपले चिपाड नादाला लागतो.